नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे खेंगाटची म्हणजेच भोगीच्या सणात बनवली जाणारी मिक्स अशी भाजी. ही भाजी मी नगरी पद्धतीने बनवते, जी चवीला फक्त चटपटीतच नाही तर शारीरिकदृष्ट्या देखील खूपच पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही देखील आजची रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. भोगीची मिक्स भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आमच्या पद्धतीने सांगायचं झालं तर सगळ्या मिक्स भाज्या घेतल्या जातात. या भाज्या मी वाटीच्या प्रमाणामध्ये सांगणार आहे, त्यामुळे पहिल्यांदा जरी भाजी बनवत असाल तर ती न चुकता तुम्ही तयार करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा अर्धी वाटी राजमा, अर्धी वाटी पावट्याच्या बिया, अर्धी वाटी चिरलेला गाजर, अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी घाटीचा हरभरा, अर्धी वाटी भिजवलेला हरभरा, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी चिरलेले वांगी, अर्धी वाटी घेवड्याची शेंग, अर्धी वाटी फ्लॉवर, अर्धी वाटी पापडी, अर्धी वाटी बटाटा. ह्या सर्व भाज्या स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत. मी येथे ह्या भाज्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये कमी जास्त करू शकता, पण शक्यतो जास्तीत जास्त भाज्या वापरल्या तर भाजी ही खूपच चविष्ट लागते. त्यामुळे मी जास्तीत जास्त भाज्या इथे वापरलेल्या आहेत. आता सर्वात प्रथम आपण ह्या भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी येथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी सुके किसलेले खोबरे त्यामध्ये टाकून दोन चमचे गावरान तीळ घालून हे अर्धा मिनिटे परतून घेऊ. आता ह्यामध्ये दोन चमचे धने, एक चमचा जिरे, दोन हिरवी विलायची, दालचिनीचा तुकडा हे सर्व मसाले आपण दोन ते तीन मिनिटे चांगले परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत. आता मसाल्याचा खमंग असा सुवास सुटलेला आहे, त्यावरून समजते की आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आपण त्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. लक्षात ठेवा, मसाला हा नेहमी मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा, म्हणजे तो खरपूस भाजला जातो. आता आपण आपली भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊ.
जिरे मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून ती लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. आपली पेस्ट आता लालसर झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो दोन मिनिट परतल्यावर त्यामध्ये एक वाटी बटाटा, एक वाटी चिरलेली वांगी घालून ते परत दोन मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी घेवडा, अर्धी वाटी श्रावणी घेवडा, एक वाटी फ्लॉवर, अर्धी वाटी पापडीची शेंग, अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी पावट्याच्या बिया, अर्धी वाटी राजमा, गाजर, भिजवलेला हरभरा घालून हे सर्व तेलामध्ये भाजून घेऊया. भाज्या अशा तेलामध्ये भाजून घेतल्या की त्या व्यवस्थित शिजतात. भाज्या तेलामध्ये भाजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घालून परत परतून घेऊ. तसेच यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद, घरी केलेला काळा मसाला दीड चमचे, कांदा लसूण मसाला एक चमचा व कलरसाठी लाल तिखट एक चमचा टाकून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. आपल्या भाज्या मिक्स करून झालेल्या आहेत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून हे परत मिक्स करून घेऊ व दोन मिनिटे झाकून वाफ देऊन घेऊ. आता दोन मिनिटे झालेली आहेत. भाजीला चांगली वाफ लागलेली आहे. यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेऊ. आता आपण ह्याला दोन मिनिटे परत परतून घेऊन यामध्ये साधारण दीड ग्लास गरम केलेले पाणी घालून घेऊ. भाजीमध्ये पाणी हे गरम करून घालावे, त्यामुळे भाजी चवीला चांगली लागते. आता यामध्ये कोथिंबीर व तीळ घालून मिक्स करून पाच मिनिटे झाकून वाफ देऊन घेऊ. आता पाच मिनिटे झालेली आहे. आपण बघा आपली भाजी कशी छान झाली आहे. बघा भाजीला कलर किती छान आलेला आहे. यामध्ये अजून थोडे पाणी जास्त आहे. आपल्याला ती रबरबीत भाजी बनवायची असल्यामुळे परत आपण ह्याला दोन मिनिटे वाफवून घेऊ. आता आपली भाजी तयार झालेली आहे. बघा कलर किती छान आलेला आहे. भाजी जशी छान दिसते तशीच ती खायलाही छान लागते. अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर ती कधीच चुकत नाही, छान बनते. आता आपण ह्या भाजीला तीळ लावलेल्या खमंग अशा बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करून घेऊ. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व ही भाजी तुम्ही घरामध्ये करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा ती कशी झालेली आहे. धन्यवाद.